ती पाहूयात आणि पुन्हा एकदा चर्चेकडे वळूयात. सुपेकर यांच्या पत्नी सीडीआर विकतात असं अंधारे यांनी म्हटलेलं आहे. Jalinder Supekar यांच्यावर आता एक नवा आरोप समोर येतोय. सुपेकर यांच्या पत्नी सीडीआर विकतात, सीडीआर विकणं हा कायद्यानं गुन्हा आहे. सुपेकर यांच्या पत्नी खोट्या केसेस दाखल करतात. Shashikant Chavan यांची सख्खी बहीण सुपेकर यांची पत्नी असल्याचं सुद्धा अंधारे यावेळी त्यांनी नमूद केलेलं आहे. Shashikant Chavan यांची मालमत्ता तपासली पाहिजे या निमित्तानं ही मागणी केली आहे सुषमा अंधारे यांनी.
काही दिवसापूर्वीच तुम्ही राज्यपालांची महिलांच्या प्रश्नावरती भेट घेतली, खास करून पुण्यातलं वैष्णवी हगवणे यांचं प्रकरण. आता Jalinder Supekar जे आहेत या प्रकरणाशी संबंधित त्यांच्यावरती तुम्ही आरोप केलेले आहेत. राजू शेट्टींनी आज एक वेगळे आरोप केले.
Jalinder Supekar यांच्या संबंधाने सगळ्यात पहिल्यांदा मी तेव्हाही म्हटलं होतं की निलेश चव्हाणला ग्रामीण पोलिसांनी शस्त्र परवाना नाकारल्यानंतर त्याला शस्त्र परवाना देण्याचा रेकमेंडेशनवर जी सही होती ती जालिंदर सुपेकरांची होती. सुपेकरांची कारकीर्द प्रचंड वादग्रस्त आहे. माझ्या सातत्याने त्या बोलण्यानंतर Jalinder Supekar यांचं डिमोशनही झालं. पण मला नव्या लिंक्स जेव्हा समोर आल्या तेव्हा त्या मी महामहिम राज्यपाल महोदयांकडे दिलेल्या आहेत आणि मी त्यांना मांडलेलं आहे की कशा पद्धतीने या सगळ्या लिंक्स जुळतात. कारण हगवणे ज्या गाडीतनं, ज्या थार गाडीतनं फरार झाले होते ती थार गाडी चोंदेंची होती. चोंदेंच्या दोन्ही सुनांची डोमेस्टिक व्हायलन्सची जी एफ आय आर होती ती खडक पोलीस स्टेशनला होती. खडक पोलीस स्टेशनचे पी आय Shashikant Chavan आहेत. शशिकांत चव्हाणांची सख्खी बहीण ही सुपेकरांची बायको आहे. आता मला प्रश्न पडलाय की Shashikant Chavan तर साधारण पी आय माणूस आहे, पी आयला असा किती पगार असतो, पी आयकडे एवढी मालमत्ता आली कुठून? जवळपास बारा ते तेरा ठिकाणी शशिकांत चव्हाणांच्या साईट्स चालू आहेत. एकशे ऐंशी एकशे ऐंशी फ्लॅट्सचे टॉवर आहेत. एका एका फ्लॅटची किंमत अडीच अडीच कोटी रुपयाची आहे. एवढी संपत्ती आली कशी? काय लिंक आहे याची? ही संपत्ती शशिकांत चव्हाणची आहे की सुपेकरची आहे की दोघांची आहे? मग दोघांच्या संपत्तीची चौकशी झाली पाहिजे. बरं, एवढे जर संपत्ती धारक आणि एवढे ताकदवर हात जर हगवण्यांशी मिळते जुळते असतील तर हगवणे वैष्णवीला न्याय कसा काय मिळणार? सो आम्हाला वैष्णवीच्या न्यायाशी जास्त घेणं देणं आहे. त्यामुळे वैष्णवीला न्याय देताना जर हे सगळे हात त्यांना प्रभावित करणारे असतील किंवा या हातांमुळे जर वैष्णवी केसवर अन्याय होत असेल तर हे हात रोखले पाहिजेत. या न्यायाने मी ते इन्व्हेस्टिगेशन करायला घेतलं होतं. माझ्या निदर्शनास आलेली जी माहिती आहे ती माहिती मी राज्यपाल महोदयांकडे दिली. यात शशिकांत चव्हाणवर अत्यंत गंभीर आरोप आहेत. त्याच्या एफ आय आर मी दिलेले आहेत, ज्या एफ आय आर्समध्ये तीनशे सातचा गुन्हा आहे, ॲट्रॉसिटीचा गुन्हा आहे, फसवा फसवीचा गुन्हा आहे. विशेष म्हणजे तो जमानतीवर बाहेर आहे आणि तरी त्या माणसाचं प्रमोशन झालंय, हे वाईट आहे. सो त्याची चौकशी झाली पाहिजे अशी अपेक्षा आहे.
ठीक, धन्यवाद ताई ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेश सावर्डेकरसह मी Devendra Kolatkar, N D T V Marathi, Mumbai.